परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. मित्रांनो, आजच्या धकाधकीच्या तणावपूर्ण आणि स्पर्धेच्या युगात खरंच आपण हसणं विसरलोय. आयुष्यात भेटणाऱ्या लोकांपासून आपल्याला मिळतात ते केवळ त्रास, वेदना आणि टेन्शन. माझ्या या विनोदी गोष्टीच्या माध्यमातून आपल्या चेहऱ्यावर काही क्षण जरी हसू आलं तर माझी विनोदी गोष्ट आपल्यासमोर योग्य पद्धतीने सादर करण्यात मी यशस्वी झालो असं समजेन. नमस्कार मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, दिल मे लड्डू फुटा ही एक विनोदी गोष्ट मी गेल्या वेळेला अपलोड केली होती. त्या गोष्टीसारखीच दुसरी विनोदी गोष्ट आज अपलोड करतोय. ह्या गोष्टीचं नाव सुद्धा तेच आहे, दिल मे लड्डू फुटा भाग 2. मला खात्री आहे की आपण खूप चांगल्या पद्धतीने माझ्या या गोष्टींना प्रतिसाद देत आहात आणि मी प्रयत्न करतोय खूप चांगले चांगले विषय आपल्यासमोर मांडण्याचा. तर सध्या तरी ह्या 2-3 पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी विनोदी कथानक आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे आणि खूप चांगल्या प्रतिसादाची यापुढे आपल्याकडून अपेक्षा आहे. तर मित्रांनो, एके दिवशी काय झालं म्हणजे पावसाळ्याचे दिवस होते आणि मी बस स्टॉपवरती आमच्या घरी जाण्यासाठी बस स्टॉपवरती जाऊन उभा होतो. हळूहळू एक बस आली. बसमध्ये फार गर्दी होती आणि बसमध्ये माणसं निघून गेली. दुसऱ्या बसची मी वाट पाहत होतो. परत बस आली, बसमध्ये पुष्कळ गर्दी होती, परत जमलेली माणसं निघून गेली. तेवढ्यात काय सांगू मित्रांनो, जोरदार पावसाला सुरुवात झाली. जोरदार पावसाला सुरुवात झाल्याच्या नंतर मी अशी छत्री घेतली आणि छत्री उघडून असं उभा राहिलो. परंतु पावसाचे जे शिडकावे आहेत ते असे तिरपे येत होते आणि त्याने थोडीशी असे कमरेचा खालचा भाग असा भिजतच होता. हळूहळू हळूहळू बसला उशीर सुद्धा होऊ लागला आणि जोरदार पाऊस असल्यामुळे जी लोक त्या बस स्टॉपवर जमलेली होती, हळूहळू बस स्टॉपवरची लोक कमी होत गेली आणि राहिलो मात्र आम्ही त्या बसवर उभे असलेले 3-4 जण. आम्ही चौघे उरलो होतो आणि नंतर जोरदार पावसाला सुरुवात झालेली होतीच आणि त्यानंतर विजा कडकडू लागल्या. मग तो आमच्या सोबतचा जो एक व्यक्ती होता शेवटचा राहिलेला, तो रिक्षाने निघून गेला. तो रिक्षाने निघून गेल्यावरती काय सांगू तुम्हाला, त्या ज्या दोन महिला होत्या साधारणपणे 35च्या, त्या हळूच माझ्या बाजूला येऊन उभ्या राहिल्या. मी माझी उजवीकडे अशी नजर केली, माझ्या डावीकडे नजर केली आणि थोडंसं मन आनंदित झालं.
दिल में लड्डू
हो, साहजिकच आहे. मग जोरात अजून विजा कडकडल्या, परत त्या अजून थोड्याशा जवळ येऊन उभ्या राहिल्या.
दिल में लड्डू फूटा,
मी मनातच असं असं केलं आणि खरंच
दिल में लड्डू फूटा,
साहजिकच आहे. मग काय करू? मी असं देवाजवळ प्रार्थना करू लागलो की पहिल्या विजा कडकडल्या त्यावेळेस त्या लांब होत्या, दुसऱ्यांदा विजा कडकडल्या त्यावेळेस त्या अजून जवळ आल्या, तिसऱ्यांदा विजा कडकडल्या त्यावेळेस त्या अजून जवळ आल्या. मी असं देवाजवळ प्रार्थना करू लागलो की अजून जोरात विजा कडकडू दे, अजून जोरात विजा कडकडू दे.
बाई.
त्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे.
दिल में लड्डू फूटा,
हो, अजून जवळ आल्या असत्या. मग नंतर रिक्षा आली आणि त्या दोघींनी मला विचारलं, तुमची काय हरकत नसेल तर आता काय बस येण्याचं चिन्ह दिसत नाहीये, आपण रिक्षाने जाऊया का? म्हणजे आपल्या तिघांनाही शेअरिंग येईल, जे काही येईल ते आपण शेअरिंगने जाऊ. आणि माझ्या घराकडे जायला रिक्षा फार म्हणजे 150-200 रुपये लागतात. तर मीही विचार केला की 150 रुपये लागले तर तिघेजण भरू, आणि असेही माझे 50 रुपये दोन सुंदर महिलांच्या सोबत प्रवासात केल्याने 50 रुपये वसूलच होतील,
बाई.
साहजिकच आहे. मग काय केलं, रिक्षा आली आणि रिक्षाला मी थांबवलं. मी रिक्षात जाऊन बसलो. आता योगायोगाची गोष्ट अशी, देवाने माझी प्रार्थना ऐकली असं म्हणायला हरकत नाही. एका बाजूने दुसरी एक महिला येऊन बसली आणि ह्या बाजूने पण दुसरी एक महिला बसली. दोन्ही बाजूला दोन्हीही महिला आणि मध्ये मी,
दिल में लड्डू फूटा,
साहजिकच आहे. मग हळूहळू हळूहळू खड्ड्यातून माझा प्रवास सुरू झाला. खड्ड्यातून माझा प्रवास सुरू होताना कधी माझा ह्या साईडला धक्का लागतोय, कधी माझा त्या साईडला धक्का लागतोय. त्यांनाही मी म्हटलं माफ करा. मग नंतर त्यांचा धक्का मला लागू लागला आणि त्यांचा तो लागणारा आल्हाददायक धक्का मला असं वाटला केव्हा, म्हणजे नेहमी आपण महानगरपालिकेला शिव्या घालतो, रस्त्यात काय खड्डे आहेत, रस्त्यात काय खड्डे आहेत. मात्र ह्या वेळेला माझ्या मनाने असं म्हटलं होतं की अजून रस्त्यात खड्डे असते तर किती बरे झाले असते, कारण धक्का उजवीकडून पण येत होता आणि धक्का डावीकडून पण येत होता. आणि
दिल में लड्डू फूटा,
साहजिकच आहे. मग थोडीशी रिक्षा पुढे गेली, थोडीशी रिक्षा पुढे गेली आणि रिक्षा पुढे गेल्याच्या नंतर एका ठिकाणी रिक्षा थांबली. रिक्षावाल्याला मी विचारलं, अहो रिक्षा का थांबवली? तेवढ्यात बाजूला ज्या दोन्ही सुंदर अशा महिला बसल्या होत्या त्यापैकी एकीने माझ्या अशा इथून असं असं बोट केलं, मला गुदगुल्या झाल्या. मग दुसरीने सुद्धा मला असं बोट केलं, मला गुदगुल्या झाल्या. आणि मी म्हटलं, काय देवा, एवढा वर्षाव, एका बाजूला अप्सरा बसले, एका बाजूला परी बसले, हा एवढा प्रेमाचा वर्षाव कशासाठी?
दिल
आणि माझ्या मनात अक्षरशः म्हणतात ना, दिल मे लड्डू फुटा.
बाई.
हो खरंच. मग तेवढ्यात काय झालं, दोघींनी साटकन एकीने इथे माझ्या गालात मारली, खाडकन माझी जी धुंद होती ती उतरली. दुसरीने इथून वाजवली, खाडकन माझी धुंद उतरली आणि दोघींनी काढला चाकू. त्या रिक्षावाल्याने काढला चाकू. ए शान्या चल ये इकडे. आणि काय सांगू मित्रांनो, काही वेळापूर्वीच ह्या दोघी बसल्या होत्या, असं धक्का लागत होतं, तर काही वेळापूर्वीच दिल मे लड्डू फुटा. आता तुम्हाला काय सांगू, या दोघींनी आणि त्या रिक्षावाल्यांनी मला पकडून कैसे कैसे कुटा, कसं सांगू तुम्हाला, त्यांच्या हातून मैं कैसे सुटा आणि तिथून ऐसा पलट सुटा. तर परत मी गृहीत धरलं की देवा, अशा रिक्षाच्या प्रवासामध्ये कुठल्याही लेडीजच्या सोबत कधीच बसायचं नाही. कुठलीही लेडीज वीज कडकडली तरी तिच्या आतीने आपल्या बाजूला प्रेमाने आली तरी आपण काही प्रतिसाद द्यायचं नाही. दिल में लड्डू फूटा, क्या बताऊं उनके हाथ से मैं कैसे छूटा, उन्होंने मुझे पकड़ पकड़ के कुटा और मैं सीधा पलट पलट छूटा. तर मित्रांनो, कशी वाटली माझी ही विनोदी गोष्ट? असं माझ्या बाबतीत खरंच घडलं नाही आणि असा कुठल्याही संदर्भात मी वागत नाही. सगळ्या ज्या आपल्यापेक्षा मोठ्या असो लहान असो, सगळ्या स्त्रिया आपल्यासाठी ताई, माई आणि अक्का असं म्हणायला हरकत नाही. परंतु आपल्याला एक विनोदी कथानक सादर करायचं होतं. आपल्याही मनामध्ये थोडंसं दिल में लड्डू फुटता असं मनामध्ये गुदगुल्या करायच्या होत्या. त्या माध्यमातून गोष्ट फक्त एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि केवळ एंटरटेनमेंटच्या माध्यमातून ऐका. सर असे नाही आहेत, नाहीतर सरांबद्दल आपला गैरसमज होईल. हेतू केवळ एंटरटेनमेंटचा होता आणि मला असं वाटतं की माझी ही गोष्ट आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडली असेल तर माझ्या गोष्टीला कमेंट्स करायला विसरू नका आणि परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
दिल में लड्डू फूटा. बाई.